Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने bangladesh आत हिंदूवर होणारे हल्ले तसेच bangladesh आतील हिंदू महिलांवर होणारे बलात्कार आणि धार्मिक स्थळावर होणारे हल्ले यांच्या विरोधामध्ये आज लातूर जिल्हा बंद आणि महामोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा गंजगोलाईपासून निघाला असून तो छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जाणार आहे. या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
श्रीराम, भारत माता की वंदे.
bangladesh आतील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ लातुरात सकल हिंदूंचा विराट हुंकार मोर्चा व लातूर जिल्हा बंद. bangladesh आतील हिंदूंच्या हत्या, हिंदू मुली आणि महिलांवरील बलात्कार तसेच हिंदूंच्या धर्मस्थळावर होणारे हल्ले या विरोधामध्ये लातूरमध्ये आज चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान गंजगोलाई ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मुख्य मार्गावरून सकल हिंदू समाजाच्या वतीने विराट हुंकार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते. तसेच लातूर शहर व जिल्ह्यामध्ये कडकडीत बंद पाळून हिंदू, बौद्ध व दलित समाजावरील अत्याचाराचा निषेध करण्यात आला. हिंदूंच्या हुंकार मोर्चाला गंजगोलाई येथील श्री जगदंबा देवीच्या मंदिरापासून सुरुवात झाली. हा मोर्चा प्रचंड घोषणाबाजी करत श्री हनुमान चौक, मुख्य बसस्थानक, महात्मा गांधी चौक, अशोक हॉटेल ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात आला. हिंदूंवरील अत्याचार थांबवा, बौद्ध व दलित समाजावरील अत्याचार थांबवावेत, bangladesh आतील धार्मिक स्थळांवरील हल्ले रोखावेत अशा आशयांचे घोषणाफलक मोर्चेकऱ्यांच्या हातामध्ये दिसून येत होते. प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी व हातात भगवे झेंडे होते. त्यामुळं लातूर शहर भगवेमय झालेले दिसून येत होते. मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर मोर्चातील हिंदू नेत्यांची भाषणे झाली. bangladesh आतील हिंदू, बौद्ध व दलितावर होणारे अत्याचार थांबवावेत तसेच लातूर जिल्ह्यातील अत्याचारांच्या घटनेतील आरोपींना कठोर शासन करावे अशी मागणी करण्यात आली. या मोर्चादरम्यान लातूर शहरातील दुकाने, प्रतिष्ठाने अशी संपूर्ण बाजारपेठ बंद होती. दुपारी दोन वाजेपर्यंत लातूर शहर बंद असणार आहे.
श्रीराम, भारत माता की वंदे.